टॅमरिन डेट चटणी. हे बघा, चटणी अशी मस्तपैकी लावून घेतली आपण. परत एकदा बोलेल की शब्द नाही माझ्याकडे, इतकं भारी लागतं ना हे.
वा मासा
अरे बापरे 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 बापरे, काय, अरे बापरे, केवढं झिंगा आहे. नमस्कार मित्रांनो, मी युवक आणि तुम्ही बघत आहात Crazy about fishing.
सारखं मासं करून खराब जाईल.
अरे अरे काय काय रे? अरे अरे काय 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 काय, वो वो <laughs> वाटलंच नाही. <laughs> हा, बराच वेळ ट्राय करत होतो मी, म्हटलं आज मिळेल वाम आपल्याला. नको राहू दे, नको काढू. सकाळपासून ट्राय करत होतो इकडे वाम मिळेल वाम मिळेल, पण अरे बापरे वजन आहे रे. नाही सॉरी, वजन तर आहेच, पण fishing लाईन पातळ आहे एकदम. खात होती खात होती खात होती. ॲक्च्युली हिने ना बराच वेळ बाईट दिली होती, खाल्लं होतं तरी बरं एकदम पोटात नाही गेलं. हे पोटात गेलं की फार चिरफाड करून काढावं लागतं. ठीक आहे, मीडियम साईज आहे, लहान पण नाही आणि एकदम मोठी पण नाही. हे बघा, हा गळ वापरला होता आपण, एकदम बारीक आहे, वामचाच गळ आहे, म्हणजे माझ्या हिशोबाने हा वामचा गळ आहे. आणि आपले हे रबरी अर्थवर्म जे लवकर निघत नाही, लवकर तुटत नाही, हे मिळालेत आपल्याला. आणि हा इथे बघा छोटासा सिंकर लावला आहे, 0.25 mmची fishing लाईन, मोनोफिलमेंट. अरे बापरे, मासा आहे. अरे झिंगा, हे <laughs> झिंगा मिळाला. हे बघा, म्हणजे नवलच आहे, पूर्ण दिवस गेला आणि दिवसानंतर आता मासे मिळायला लागलेत. छोटूसा झिंगा आहे, म्हणजे मला बिलकुल अपेक्षा नव्हती की झिंगा मिळेल. याला हुक सेट पण अशा प्रकारे केला की म्हणजे मला असं वाटलं वाम असेल, कारण की याच्या अगोदर सुद्धा वाम मिळाली होती आणि बाईट पण तशी होती, म्हणजे चिलपीसारखी बाईट नव्हती, अशी तुडतुड करत नव्हती, वामसारखीच अशी घेऊन चालली होती. निघ रे बाबा, होय. तर हा पण घे, तर घे ना, हा पण घे ना. हा चाव आता, म्हणजे मी हे काढतो. हा हा, तुझे जितना दर्द हो रहा है उतना दर्द मैं भी सहन कर रहा हूँ. आणि हा गळ पण आहे ना, झिंग्याचा गळ नाही आहे, वामचा गळ आहे हा. हा, बापरे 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 बापरे, लय मोठी, लय मोठी. अरे ये बाहेर डायरेक्ट. बापरे, मी म्हटलं ना, हेच लहान गळचा हाच हे असतं घाटा. मला हिला पकडायला फार भीती वाटते. आधीची वाम कडक झाली हिच्यानी, हिला मार, वाम से मारी वाम, मर गई वाम. आईला जुळे मिळाले आपल्याला बघा, सेम टू सेम, एक इंचाचा पण फरक नाहीये.
वा मासा
अरे बापरे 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 बापरे, काय, अरे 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 अरे, हाय हाय हाय, अरे बापरे, केवढा झिंगा आहे अच्छा गावात. अरे अरे अरे, नको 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 नको, सुटू नको, सुटू नको, सुटू नका तुम्ही, सुटू नका तुम्ही, लांब जाऊ नका तुम्ही, सुटू नका तुम्ही, इकडे इकडे या, इकडे इकडे या. केवढा मोठा झिंगा, केवढा मोठा झिंगा, केवढा मोठा झिंगा, केवढा मोठा झिंगा. हो आईच्या गावात. अरे बाप रे बाप, ये देखो, इसे देखो, ये कितना बडा है. बापरे, हे पायाला अडकलाय, तोंडात नाही. हा खतरनाक खतरनाक ना, पायाला अडकलाय, निघाला. बापरे, हो का, बऱ्याच दिवसांनी, म्हणजे जेव्हा हवा होता तेव्हा कधी मिळाला नाही एवढा मोठा झिंगा, आणि आज मिळालाय ते पूर्ण दिवसानंतर. आता शेवट जेव्हा दिवस मावळायला लागला ना तेव्हा मासे मिळत आहेत. मी ना दोन्ही वेळेस मला वाटलं नाही झिंगा असेल बरं का. मी हिसका जो आहे ना हुक सेट वामच्या हिशोबानेच केला. लाईट पूर्णपणे संपली आहे, अंधार होत चालला आहे. पूर्ण दिवसभर काय झालं नाही, पण संध्याकाळचे जे काही आत्ताचे 1-1.5 तास आहेत त्यामध्येच आपल्याला मासे मिळालेत. तर बघूया आता ह्या मिळालेल्या माशांची आपल्याला काही भन्नाट रेसिपी बनवता येते का. हे बघा, झिंगे आपण असे कट करून घेतलेत आणि त्यांचा मांदा जो आहे तो तसाच आहे. त्यांच्यामध्ये चिकन अशा प्रकारे बोनलेस कट करून घेतलं आहे, म्हणजे थोडेसे बोन्स आहेत त्याच्यामध्ये, आणि वरती कट्स मारलेत मसाला मुरण्यासाठी. आणि ह्या चिलाप्या आहेत बघा, ह्या पण मस्तपैकी अशा स्प्लिट करून घेतल्या आहेत, बरोबरमधून कट केल्या आणि त्यांनासुद्धा कट मारून घेतोय, म्हणजे त्यांच्यामध्ये मसाला मुरेल. ही आपली कौलांची अरेंजमेंट आहे बघा, याच्यावर आपण cooking करणार आहे. आता हे कौलं जे आहेत हे गरम होऊन देऊया कोळशावर. कोळसा बघा कसा मस्त पेटतोय. कौलं जे आहेत ते पूर्णपणे कोरडे व्हायला हवेत. जोपर्यंत हे कोरडे होत आहेत तोपर्यंत आपण माशांना मॅरिनेट करून घेऊया. आपण काय करूया की तिन्ही जे आहेत ना व्हरायटीज त्यांना एकच मसाला लावणार आहे आपण. मेन आपला उद्देश आहे कौलावर आपल्याला त्यांना फ्राय करायचं आहे. गरम मसाला, धना पावडर, काळी मिरी पावडर, मिरची पावडर, हळद, तंदुरी मसाला, हा तंदुरी मसाला आहे, मीठ, आलं लसूण पेस्ट, लिंबू घेऊया कारण की आज मासे, तेल घेऊया, मिक्स करून घेऊया हे सगळं. एक नंबर मसाला झाला आहे, सुगंध एक नंबर येतो याचा. हे बघा, हे सगळे आपले पदार्थ. मसाला थोडा थोडा करून सगळ्यांना लावूया. आधी सर्वात आधी चिकनला लावूया, याला जास्त मसाल्याची गरज पडेल. अशा प्रकारे मस्तपैकी याला ना मसाला लावून घेतला आपण दोन्ही बाजूनी. हे बघा, हे मासे मस्तपैकी असे ओपन केलेत, म्हणजे भागातून ओपन केलेत आपण. दोन्ही बाजूनी मसाला असा मस्तपैकी लावून घ्या. हे बघा, मसाला अशा प्रकारे लावून घेतला आपण माशांना. यांना ॲक्च्युली मसाल्याची गरजच नाही आहे, तरी आपण थोडा थोडा लावूया आतमध्ये. आणि हा मांदा जो आहे ना हा आपण असाच ठेवला आहे, जास्त नाही, थोडासाच लावला आहे. हे बघा, अशा प्रकारे माशांना, चिकनला आणि झिंग्यांना मसाला लावून घेतला आपण. झिंग्यांना जास्त मसाला नाही लावला आहे कारण की याच्यावर आपण मीठ आणि पेपर पावडर घालणार आहे परत. जरासं तेल सोडून बघूया ह्या कौलावर. हे बघा, हे मधलं बरोबर आहे एकदम. इकडे पण मस्तपैकी कौल जे ते ओलं करून घ्या. सर्वात आधी ना चिकन ठेवून घेऊया. वो हे इकडे जे ते मासे झिंगे का फुट रहा है रे. वरतून सुद्धा मस्तपैकी झिंगे फ्राय, आपलं चिकन सुद्धा मस्तपैकी फ्राय होत आहे. इकडे आपले मासे, हे बघा, हे तेल जे आहे ना, हे जमा झालेलं, हे मस्तपैकी चिकनवर असं सोडूया वरतून. वा, हे बघा काय मस्त दिसतंय. सेम माशांना पण तसंच करून बघूया. हे इथे जास्त तेल आहे माशांवर. झिंग्यांचं तसं खास काही एवढं टेन्शन नाही आहे, पण याच्यामधला हा मांदा जो आहे ना, हा मस्त पिघळतोय बघा. हा पिघळलाय. झिंग्यावर असं मस्तपैकी लावून घेऊया. हे बघा, याच्यामधला मांदा आहे हा विरघळलाय मस्तपैकी. हा पसरून देऊया, पसरून घेऊया. चिकन पलटी करून बघूया होतंय का. हा हो, गरम. झिंग्याचा मांदा बघा कसा मस्तपैकी फ्राय होतोय. खालचा भाग बघा चिकनचा कसा मस्तपैकी रोस्ट झालाय. अजून रोस्ट व्हायचा आहे पण बऱ्यापैकी झालाय रोस्ट. बाकी फिश आपण असंच ठेवणार आहे आणि याला झाकून घेऊया, म्हणजे वरची लेअर जी आहे ती कुक होईल. मस्तपैकी असे कुक झाले ते. म्हणजे हे बघ, हे तुम्हाला दिसत असेल, हे मांस जे हे फुगलं आहे इथलं आता, आणि यांचं जे फॅट आहे ना, हे बऱ्यापैकी ह्या स्किनमध्ये मुरलं आहे. थोडीशी पेपर पावडर घालूया याच्यावर, थोडंसं मीठ, कारण की मसाला आपण फार कमी लावला आहे. आता काय करूया की हे पलटी करून घेऊया, चिकन पलटी करून घेऊया. अरे मासे आपण काय पलटी करत नाही, फक्त त्याच्यावरती असं तेल सोडतोय आणि झाकून ठेवतोय. झाकून ठेवल्यामुळे ते स्टीममुळे वरची जी लेअर आहे ती कुक होते. हे ना, हे काळं म्हणजे मसाला आहे तो एक्स्ट्रा मसाला जो होता ना तो काळा पडलाय, चिकन काळा नाही पडलाय, मग थोडंसं काळं पडतं ते. आव बघा किती, हे बघा हा पीस पडला होता चिकनचा. टेस्ट करून बघूया. हा झालंय, इतकं इझिली तुटलंय याचा अर्थ झालंय. कोळशावर कौलं ठेवून मग कुक केलंय. चिकन झालंय ऑलमोस्ट. थोडंसं आणखीन एक साईड आणखीन थोडीशी होऊन देऊया ही, म्हणजे झालेच आहे. यांना सुद्धा थोडंसं चिकनसोबत कुक होऊन देऊया आणि झिंगे थोडेसे होऊन देऊया. झिंग्यांना जरा कमी ऊब मिळाली आहे.
मासे पण झालेत. तर काय करूया की आपण आता हे मासे झालेत ना, त्यामुळे याच्या खालचा कोळसा जो आहे तो साईडला काढूया. आपण याच्यावरच टेस्ट करूया, जेणेकरून हे गार पण होणार नाही. ओके, चिकनच्या खालचा कोळसा आपण जो आहे तो पूर्णपणे सरकून घेतलाय. हे बघा, अशा प्रकारे आपले झिंगे, चिकन आणि मासे मस्तपैकी तयार झालेत. हे झिंगे सुद्धा झालेत, याच्या खालचं सुद्धा कोळसा काढून घेऊया साईडला. थोडं रिस्की काम करतोय मी ॲक्च्युली. तर अशा प्रकारे मस्तपैकी आपले तिन्ही आयटम रेडी झालेत. तर आता मस्तपैकी टेस्ट करूया. ये देखो, ये झिंगा खुद के तेल में ये सीज गया है. हम एक आणखीन टुकड़ा निकालेंगे. हे देखिए कितना मस्त निकल रहा है. अभी इसको खा के मैं तुमको सांगता है कैसा टेस्ट है इसका. झिंग्याला तोडच नाही पहिली गोष्ट तर, इतके कमी मसाले. हे जे आहे ना चिकन ब्रेस्ट, हे खूप थिक असतं, तर हे शिजणं फार गरजेचं असतं. हे जर नाही शिजलं ना पण मजा येत नाही. पण हे शिजलं याचा अर्थ बाकी सगळं चिकन जे आहे ते शिजलं असं बोलू शकताय. हे बघा, हा पीस इझिली तुटला आहे, मस्त क्रिस्पी आहे. हे काळपट म्हणजे जळालं नाही आहे, मी आधी पण सांगितलं तुम्हाला, मसाला आहे तो. आणि आतमध्ये बघा मस्त कुक झाला आहे. हा टेस्ट करून बघूया, खूपच अफलातून झालं, जबरदस्त. हे बघा, हे पीस मासे इझिली तुटत आहेत. हे बघा, हा माशाचा पीस, हा टेस्ट करून बघूया. हो, एक नंबर. टॅमरिन डेट म्हणजे खजूर आणि चिंच. हे बघा मस्तपैकी असं. हे बघा मासा खजूर आणि चिंचाच्या चटणीसोबत. खजूर आणि चिंच खूपच जबरदस्त टेस्ट आहे. काट्यांचा जर प्रश्न नसता ना तर लहान पोरांनी हे एकदम आवर्जून खाल्लं असतं, आवडीने खाल्लं असतं. हा पुढचा मासा आहे, हा बघा, हा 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 सुद्धा झालाय. हा चेक करायचा आता झालाय की नाही. मेयोनीज थोडंसं खूपच जबरदस्त आहे. मेयोनीज सोबत सुद्धा एकदम मस्त लागतंय. पण ती टॅमरिन चटणी आणि टॅमरिन डेट चटणी ना अफलातून आहे, माझी फेवरेट झाली आहे. कसं काढू, हे बघ कसं इझिली तुटतं, याचा अर्थ मस्त शिजलंय, हे कुक झालंय. औ औ औ औ, गरम गरम चिकन इतकं भारी आणि इतकं सॉफ्ट झालंय ना हे. हा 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 हा, अफलातून एकच नंबर. लय भारी म्हणजे लय भारी लागतं. बापरे, एकदम असं ज्युसी ज्युसी झालंय. परम आनंद, इतके भारी टेस्ट आहे. टॅमरिन डेट चटणी, हे बघा चटणी अशी मस्तपैकी लावून घेतली आपण. परत एकदा बोलेल की शब्द नाही माझ्याकडे, इतकं भारी लागतं ना हे. मला डाऊट होता ॲक्च्युली चिकन इतकं चांगलं होतं की नाही. मला वाटलं मासे आणि झिंगे हे दोन्ही गोष्टी ज्या आहे ना त्या व्यवस्थित होतील. चिकन पण इतकं मस्त झालं ना, म्हणजे झिंगे मी अजून टेस्ट केले नाही, मासे तर अफलातून झालेच आहेत. हे बघा तंगडं कसं मस्तपैकी पूर्णपणे आपण फिनिश केलंय. झिंग्याची कोणती डिश तुम्ही बनवा, त्याच्या मांद्यासोबत तुम्ही जर बनवाल ना, त्याच्यासोबत तुम्ही फ्राय कराल बनवाल ना, तर टेस्ट अफलातून लागते. बापरे, बर नुसतं टेस्ट करून बघूया. हे झिंगा एक अशी गोष्ट आहे ना जी किती पण वेळ तुम्ही खाते मन तुमचं भरणार नाही. लय भारी म्हणजे लय भारी. आणि मेन म्हणजे त्याला मसाला फार कमी लागतो. ही आपली चटणी थोडीशी घालूया. हे बघा, चटणीसोबत हा पीस. माझे एक्सप्रेशनच तुम्ही बघा, शब्दांकडे लक्ष देऊ नका, शब्द निघतच नाही, इतकं भारी आहे. अफलातून, खूप भारी. भाकर आहे, बाजरीची भाकर आहे, त्याच्यासोबत पण आपण टेस्ट करून बघूया, पण एक वेगळ्या प्रकारे. मस्तपैकी असा बाजरीच्या भाकरीचा एक पीस घ्यायचा आहे तुम्हाला. झिंग्याचं मांस असं मस्तपैकी ठेवायचं आहे तुम्हाला, त्याच्यावरती अशी चटणी घाला मस्तपैकी, असा मस्तपैकी फोल्ड करायचा आणि खपकन तोंडात टाकायचा. अफलातून टेस्ट लागते, अफलातून. म्हणजे असंच काहीतरी तुम्ही इनोव्हेटिव्ह करत राहा, तुमच्या घरीसुद्धा करत राहा.
खूप मजा येईल तुम्हाला, खूप. चिकन भाकरीसोबत टेस्ट करूया. आणि एक खूपच चांगली गोष्ट म्हणजे सगळं अजूनही गरम गरमच आहे, कौलावर ठेवलं ना आपण त्यामुळे. आणि हे बघा चिकन इतकं इझिली निघतं ना, त्याच्यावरनं तुम्हाला कळत असेल. मस्तपैकी असा पीस घ्या, भाकरीवर ठेवा, असा मोठा पीस घ्या, अशी मस्त चटणी लावायची त्याला, त्या पीसला मोठा पीस असा फोल्ड करायचा आणि राक्षसासारखं तोंड उघडून गपकन घेऊन घ्यायचा. नुसती चटणी आणि बाजूची भाकरीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. लय भारी म्हणजे लय भारी. ज्यांचे जेवणाचे नखरे असतील ना, ज्या लहान पोरांचे, ते सुद्धा पोट भरून खातील. लय भारी म्हणजे लय भारी. हे बघा हा पीस घेऊया माशाचा, मस्त असा मोठा पीस घेतलाय, जरा काटे बघून घ्या फक्त. मोठा बाजरीच्या भाकरीचा घास, मस्तपैकी चटणी, मस्तपैकी असं फोल्ड करा, तोंडात मावणार नाही एवढा मोठा घास घ्या. जरा असभ्य बना आणि राक्षस बना, राक्षस बनवून खा, एन्जॉय करून खा. एन्जॉय करता करता राक्षस जरी दिसला तुम्ही तरी चालेल. बाजरीच्या भाकरीचा मोठा घास घेऊया, मासा घेऊया, चिकनचा एखादा पीस, त्यासोबत झिंग्याचा पण पीस घेऊया, चटणी टक टक टक. हा आहे कॉकटेल घास.
सगळं असं मस्तपैकी मिक्स झालं एकदम. पण जे काही आहे अफलातून टेस्ट लागते, अफलातून.
आणि होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. Thanks a lot. कौल तर गरम झालं आहे. हा हा हा, खाली पडतं, खाली पडतं, खाली नको पडू, खाली नको पडू, खाली नको पडू. पुढे पुढे चला, तुम्ही मागे नका फिरू. इतकी सर्दी झाली तरी पण.
थांबा हो, एका जागेवर चेहरा ठेवा.